नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 13 फेब्रुवारी संध्याकाळचे 4:30 झालेले आहेत. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. समोर आपल्याला पहिल्यांदा एक ॲनिमेशन दिसत असेल. त्या ॲनिमेशनमध्ये आपल्याला गेल्या 24 तासातील ढगांची आणि एकंदरीत पाण्याची वाफ म्हणजे बाष्प जे असतं त्याची परिस्थिती दिसून येईल. तर एक थोडीफार आनंदाची बातमी अशी आहे की हा जो खूप मोठा ढगांचा समूह जो होता, जो उत्तर भारतामध्ये येत होता, तो थोडाफार उत्तरेकडे सरकून ताशकंद वगैरे या भागातून वरती गेलेला आहे. तर त्यामुळं जास्त जो काही नुकसान जो होणार पातळी होती ती थोडीफार कमी झालेली आहे. किंबहुना महाराष्ट्रावरती सुद्धा त्याचा थोडाफार परिणाम दिसत आहे. जो परिणाम दिसत आहे तो आपण पुढील टप्प्यात पाहू. तत्पूर्वी जाण्यापूर्वी आपल्याला एक सूचना होती महत्त्वाची, म्हणजे आपण हवामान साक्षरता या लोकचळवळीचे जे 50-55 हजार 55-56 हजार जे सबस्क्रायबर म्हणजे आपण एक प्रकारचे कार्यकर्ते आहात, त्या आठवणीने सर्वांनी हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकाराचं चित्र आहे, ते आपण ऑन करून ठेवावं. कारण घंटा आकार चित्र ऑन करून ठेवल्याशिवाय आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झाल्याची सूचना कदापिही मिळणार नाहीत आणि आपण तो पाहू शकत नाही, वेळेमध्ये पाहू शकत नाही. हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आपण हे सर्वांनी घंटाकार चित्र ऑन करून ठेवावं, क्लिक करून ठेवावं. तर पुढील टप्प्यामध्ये आपण आजची जी परिस्थिती पाहू. आजच्या परिस्थितीमध्ये कालच्यासारखीच थोडीफार परिस्थिती आहे, पण विभाग थोडा वेगळा आहे. विभाग वेगळा म्हणजे समोर आपल्याला जे आता सध्या एक सॅटेलाईट इमेज दिसत आहे, या सॅटेलाईट इमेजमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. उत्तर भारतामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत? तर यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक हे जिल्हे आहेत उत्तर भारतातील, उत्तर महाराष्ट्रातील. त्याबरोबर बुलढाणा जिल्हा असेल किंवा अकोल्याचा जो उत्तर भाग, अकोल्याचा काही भाग असेल, अमरावतीचा जो उत्तर भाग असेल, हा भागसुद्धा हलकासा ढगाळ वातावरण आहे. विदर्भाचा विचार करता अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे सर्व जिल्हे, वऱ्हाड राज्यातील 2 जिल्हे अकोला आणि वाशिम हे हलके ढगाळ वातावरण, या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त नाही आहे. पण बुलढाणा असेल, वऱ्हाडामधील बुलढाण्याबरोबर खाली जर आपण पाहिलं तर अहमदनगरचा बराच भाग असेल, त्याबरोबर पुणे जिल्ह्यातील बराच भाग असेल, साताऱ्याचा काही भाग असेल आणि कोकणामध्ये थोडंफार हलकं वातावरण आहे, ढगाळ वातावरण. बीड जिल्हासुद्धा ढगाळ वातावरण आहे, औरंगाबाद जिल्हासुद्धा ढगाळ वातावरण आहे, जालना हलकंसं ढगाळ वातावरण आहे. तर हे ढगाळ वातावरणातील जिल्हे आहेत. या ठिकाणी या जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये साधारणतः आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता आहे हे आपण पाहू. आपण जर पाहायला गेलं सॅटेलाईट इमेजमध्ये जवळून तर यामध्ये नंदुरबारचा बराच भाग जो आहे साधारणतः मध्य प्रदेश आणि माफ करा, मध्य प्रदेश आणि गुजरातकडील जो बराच भाग आहे या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर सध्या तरी धुळेमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सर्व ठिकाणी हा अपेक्षित आहे. जळगाव जिल्हासुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी अवकाळी पाऊस शक्यता आहे. नाशिकचा खास करून जर विचार केला तर नाशिकचा जो साधारणतः उत्तरेकडील भाग आहे आणि नाशिकचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्या भागामध्ये आणि दक्षिणेकडील भागसुद्धा जो आहे त्या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता ही वाढलेली आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, पण जोरात वारा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो. औरंगाबादमध्ये सुद्धा काही ठिकाणी ह्या अवकाळी पाऊस शक्यता आहे. बुलढाणामध्ये सुद्धा काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर आपण खाली जर पाहिलं तर अहमदनगर असेल, अहमदनगरचा खास करून अकोला वगैरे जो भाग आहे पश्चिमेकडचा संगमनेर त्या ठिकाणी असेल आणि सर्वात जास्त जी पावसाची शक्यता आहे ती पुणे जिल्ह्यामध्ये आहे. तर पुणे जिल्ह्यातील जो पूर्णपणे सह्याद्री पर्वतरांगाकडील जो पश्चिमेचा भाग आहे या भागामध्ये जास्त ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं या ठिकाणी हा अवकाळी पावसाची शक्यता आहे. साताऱ्याचा जो उत्तर भाग असेल, पश्चिम भाग असेल, जावळीकडचा या ठिकाणी साधारणतः अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसे हे काही जिल्हे आहेत ज्या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता ही थोडीफार वाढलेली आहे. बीडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे, अहमदनगरचा बराच भाग ढगाळ वातावरण आहे, जालनाचा बराच भाग ढगाळ वातावरण आहे. पण या ठिकाणी शुष्क एरिया, ड्राय एरिया असल्यामुळे शक्यता तितकी जरी असली नसली तरी थोडीफार शक्यता या ठिकाणीही सुद्धा राहते, कारण ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण आहे. याचं जे मुख्य कारण आहे हे आपण पुढील टप्प्यामध्ये जो पाहणार आहोत तर तो वाऱ्याची दिशा आणि वेग पाहणार आहोत. तर वाऱ्याची दिशा आणि एकंदरीत वाऱ्याचा विचार करत असताना आपल्याला जमिनीच्या लेवलला एक थोडंफार वाऱ्याची चक्राकार स्थिती या ठिकाणी दिसत आहे. महाराष्ट्रावरती जे वारे आहेत ते साधारणतः पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत आहेत आणि कोकणामध्ये वारे पश्चिमेकडून थोडंफार पूर्वेकडे वाहत आहेत आणि नाशिकसारख्या भागामध्ये वारे हे दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत आहेत. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वारे आहेत. जर आपण जमिनीपासून 150 मीटर उंची, 1500 मीटर उंचीवरती जर पाहिलं तर एक वाऱ्याची चक्राकार स्थिती गोल आपल्याला दिसून येईल. याची फिरण्याची दिशा ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेप्रमाणे आहे. त्यामुळं या गोष्टी बऱ्याच घडून येतात आणि हे एक पूरक आहे, उन्हाळा सुरू होण्यासाठी हे एक पूरक गोष्ट आहे. ही गोष्ट आपल्याला मदत करत आहे उन्हाळा सुरू चालू होण्यासाठी. तर महाराष्ट्रावरती बऱ्याच ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे आणि नाशिकसारख्या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये दक्षिणेकडून उत्तरेकडे वारे अशा पद्धतीने वाऱ्याचा वेग राहिलेला आहे. कडक उन्हाळा दुपारी जाणवेल, थंडी फक्त पहाटे जाणवेल अशी शक्यता आहे. बऱ्याच विभागामध्ये जाणवली, म्हणजे विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी थोडीफार राहील आणि ती पहाटे फक्त जाणवेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती पहाटे थोडीफार जाणवेल तुलना करता इतर 2-3 दिवसापूर्वीची.
तर अशा पद्धतीने एकंदरीत हे वातावरण आहे. जे मुख्य वातावरण जे आहे तर ते थोडंफार ढगाळ वातावरण आणि पुणे, अहमदनगरचा, पुणे, अकोले तालुका आणि नाशिकचा काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता, अशा पद्धतीने ही एकंदरीत शक्यता आहे. आपण जर वरती पाहू शकत असाल तर थोडंफार जास्त जे ढगाळ वातावरण आहे तर ते उत्तर भारतामध्ये आहे. त्यातील हे मध्य प्रदेशमध्ये थोडंफार ढगाळ वातावरण आहे. बाकीचे सगळे जे ढग आहेत ते एकदम राजस्थानच्या उत्तर भागामध्ये आणि दिल्लीकडच्या भागामध्ये आहेत. तर हे खूप काही खाली येणार नाहीत, पण खाली जरी आले तरी या ठिकाणी येऊ शकतात आणि हा इथला जो भाग आहे तो महाराष्ट्रावरती येऊ शकतो आणि त्यामुळेच अवकाळी पावसाची शक्यता आजही महाराष्ट्राच्या वरती टांगती तलवार ही अवकाळी पावसाची आहे आज. तर यामध्ये काही सुधारणा झाली तर काय नवीन अपडेट वाटलं तर आपण पुढील अपडेट देण्याचा प्रयत्न करूत. तोपर्यंत नमस्कार.